नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपल्याला जानेवारी 2024 ते जून 2024च्या ज्या काही राजकीय घडामोडी आहेत तर त्या आपल्याला क्लिअर करायच्या आहेत. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती टार्गेट जे आहे रेग्युलर बेसिसवरती ते करंट अफेअरचं टार्गेट सुरू आहे, तुम्ही नक्कीच जाऊन ते टार्गेट बघत चला, ठीक आहे. आणि साईड बाय साईड हे व्हिडिओ जी सिरीज आपण सुरू करतोय तर ती सुद्धा बघत चला. तुमचा जास्तीत जास्त रिस्पॉन्स जो आहे तो व्हिडिओ सिरीजला नक्कीच राहू दे, जेणेकरून तुमच्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ जे आहेत ते आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, जे तुम्हाला परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त राहतील करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून, ठीक आहे. तर आता हा पहिला भाग असेल आपला राजकीय घडामोडीवरचा, जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंतच्या सर्व राजकीय घडामोडी जे ते आपण क्लिअर करणार आहोत, ठीक आहे. आणि त्याचा हा पहिला भाग असेल. तर आता सुरुवात करूया. तर बघा, K smart app. K smart app काय आहे? तर हे केरळ सरकारनं के स्मार्ट म्हणजे Kerala solutions for managing administrative reformation and transformation नावाचं ॲप्लिकेशन सुरू केलेलं असून ते त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व सेवा एका एकीकृत डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आणतं. म्हणजे हे के स्मार्ट नावाचं ॲप्लिकेशन जे आहे हे केरळ राज्य सरकारनं काय केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. कशासाठी सुरू केलेलं आहे की जे त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या सर्व सेवा असतील त्या एका एकीकृत डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आणायचं काम करतील. के स्मार्टच्या तांत्रिक चौकटीमध्ये blockchain, artificial intelligence, GIS, chatbots, machine learning आणि IoT यासारख्या अत्याधुनिक विषयांचा समावेश आहे. ओके, तर आता तुम्हाला याच्यावरती प्रश्न कसा येऊ शकतो की कोणत्या राज्य सरकारने के स्मार्ट नावाचं ॲप्लिकेशन सुरू केलेलं आहे? तर तुमचं उत्तर काय असणार आहे, केरळ राज्य सरकार, ठीक आहे. आणि के स्मार्ट कधी कधी काय विचारते की के स्मार्ट ह्याच्यामध्ये के हा काय स्टँड करतो, तर के म्हणजे काय, केरला, म्हणजे एम म्हणजे काय, मॅनेजिंग ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, म्हणजे जसं के फॉन विचारलेलं होतं पाठीमागच्या एक्झाममध्ये, तर त्यानुसार हे एफ म्हणजे काय, फायबर वगैरे असेल त्या प्रकारचा, तर त्याच प्रकारे हे के स्मार्ट म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर याच्यावरती अशा प्रकारे प्रश्न जो आहे हा येऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची बातमी होती इंटरऑपरेबल फौजदारी न्याय प्रणालीच्या अंमलबजावणीमध्ये उत्तर प्रदेश जे आहे हे अव्वल क्रमांकावरती आहे. तर बघा, interoperable criminal justice system report जानेवारी 2024 मध्ये प्रसिद्ध झाला. हा एक रिपोर्ट आहे, इंटरऑपरेबल क्रिमिनल जस्टिस रिपोर्ट हा जानेवारी 2024 मध्ये प्रकाशित झाला आणि या अहवालानुसार इंटरऑपरेबल फौजदारी न्याय प्रणालीच्या अंमलबजावणीमध्ये उत्तर प्रदेश सलग तिसऱ्या वर्षी पहिल्या क्रमांकावरती आहे. प्रश्न कसा येणार, इंटरऑपरेबल फौजदारी न्याय प्रणालीच्या अंमलबजावणीमध्ये खालीलपैकी कोणते राज्य पहिल्या क्रमांकावरती आहे? तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे, उत्तर प्रदेश. लक्षामध्ये ठेवा, इम्पॉर्टंट आहे. ही यंत्रणा गुन्हेगारी न्याय व्यवस्थेच्या न्यायालय, पोलीस, तुरुंग, न्यायवैद्यक विज्ञान प्रयोगशाळा अशा विविध स्तंभांमधील माहितीच्या अखंड हस्तांतरणासाठी विकसित करण्यात आलेली आहे. या प्रणालीची अंमलबजावणी कोण करतं, केंद्रीय गृह मंत्रालय करतं.
ही जी फौजदारी न्याय प्रणालीची अंमलबजावणी आहे हे कोण करतं? केंद्रीय गृह मंत्रालय. तो इथं सुद्धा प्रश्न आपला जनरेट होऊ शकतो. आणि FIR आणि आरोप तंत्राचा data interoperable criminal justice system platform अंतर्गत सर्व उच्च न्यायालय आणि राज्यांच्या अधीनस्थ न्यायालयांना हा डाटा जो आहे हा उपलब्ध असतो. तर दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. इंटरऑपरेबल फौजदारी न्याय प्रणालीच्या अंमलबजावणीमध्ये कोणते राज्य पहिल्या क्रमांकावरती आहे? उत्तर प्रदेश. ठीक आहे. आणि या फौजदारी न्याय प्रणालीची अंमलबजावणी कोण करतं? केंद्रीय गृह मंत्रालय करतं. या गोष्टी तुम्हाला लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पुढची न्यूज आहे, केंद्र सरकारची तेहरीक ए हुर्रियत या संघटनेवरती बंदी. तर डिसेंबर 2023 मध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंध कायदा UAPA 1967 अंतर्गत तेहरीक ए हुर्रियत या जम्मू काश्मीरमधील संघटनेवरती बंदी घातली. तेहरीक ए हुर्रियत संघटना जम्मू काश्मीरला भारतापासून वेगळे करून इस्लामिक शासन स्थापन करण्याच्या प्रतिबंधित कारवाईमध्ये सामील आहे. हा गट जम्मू काश्मीरमध्ये फुटीरतावादाला चालना देण्यासाठी भारत विरोधी काय करत असतो? प्रचार करत असतो. आता इथं प्रश्न कसा येऊ शकतो? तर केंद्रीय गृह मंत्रालयाने कोणत्या कायद्याअंतर्गत तेहरीक ए हुर्रियत या जम्मू काश्मीरमधील संघटनेवरती बंदी घातली? तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंध कायदा UAPA 1967. तर हे लक्षात ठेवा. ठीक आहे. हा संघटना काय करते तेहरीक हुर्रियत? तर जम्मू काश्मीरमध्ये फुटीरतावादाला चालना देण्यासाठी भारत विरोधी प्रचार करण्याचं काम ही तेहरीक ए हुर्रियत नावाची संघटना करत असते, लक्षामध्ये ठेवा. पुढचा पॉईंट आहे, भारत सरकारद्वारे गोल्डी ब्रारी दहशतवादी घोषित. तर बघा, जानेवारी 2024 मध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंध कायदा UAPA 1967 अंतर्गत गोल्डी ब्रारी याला दहशतवादी घोषित केलं. गोल्डी हा कॅनडातील खलिस्तानी समर्थक असून तो बब्बर खालसा इंटरनॅशनल संघटनेचा सदस्य आहे. तो पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला खून प्रकरणाचा मास्टरमाइंड मानला जातो. त्याचे खरे नाव सतिंदर सिंग उर्फ सतिंदर सिंगजीत सिंग अशा प्रकारचं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा. तर भारत सरकारने काय केलं, हा जो गोल्डी ब्रारी आहे याला दहशतवादी म्हणून घोषित केलेला आहे. कोणत्या कायद्याअंतर्गत, हा महत्वाचा आहे, बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंध कायदा UAPA 1967, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तो कॅनडातील खालिस्तानी समर्थक आहे, बब्बर खालसा इंटरनॅशनल संघटनेचा सदस्य आहे. जो पंजाबी गायक होता सिद्धू मुसेवाला यांच्या खून प्रकरणाचा त्याला मास्टरमाइंड मानलं जातं, त्याचं नाव आहे सतिंदर सिंग उर्फ सतिंदर सिंगजीत सिंग. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढची न्यूज आहे, भारत सरकारद्वारे लखबीर सिंग लांडा दहशतवादी घोषित. आता बघा, मगाशी गोल्डी ब्रारी यांना घोषित केलं, आता त्याच प्रकारे लखबीर सिंग लांडा यांना सुद्धा दहशतवादी जे आहे ते घोषित केलेलं आहे भारत सरकारद्वारे. तर डिसेंबर 2023 मध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंध कायदा UAPA 1967 अंतर्गत लखबीर सिंग लांडा याला दहशतवादी घोषित केलं. तो खलिस्तानी समर्थक असून सध्या कॅनडामध्ये आहे आणि तो बब्बर खालसा इंटरनॅशनलचा प्रमुख आहे. काय? बब्बर खालसा इंटरनॅशनलचा तो काय प्रमुख आहे, लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे. आणि गोल्डी ब्रारी काय आहे? बब्बर खालसा इंटरनॅशनल संघटनेचा सदस्य आहे. मात्र हा लखबीर सिंग लांडा जो आहे हा बब्बर खालसा इंटरनॅशनलचा प्रमुख आहे. आता याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखं हा कायदा लक्षात ठेवा, बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंध कायदा UAPA 1967. तर या अंतर्गत हा लखबीर सिंग लांडा असेल की आणि हा गोल्डी ब्रारी असेल, यांना दहशतवादी म्हणून भारताच्या केंद्रीय गृह मंत्रालयाने जे आहे त्यांना दहशतवादी म्हणून जे आहे ते घोषित केलेलं आहे. पुढचा पॉईंट आहे, नितीश कुमार यांची जनता दल संयुक्तच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड. डिसेंबर 2023 मध्ये नवी दिल्ली येथे जनता दल संयुक्त युनायटेड, संयुक्त किंवा युनायटेड च्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली. कुठं? नवी दिल्लीला. या बैठकीत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जनता दल संयुक्तच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली. कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये लल्लन सिंग यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आता यांचं नाव लक्षात ठेवा, लल्लन सिंग यांनी काय केला, आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो दिला. त्यामुळे त्यांच्या जागी म्हणजे लल्लन सिंग यांच्या जागी नितीश कुमार यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, कशामध्ये? ह्या जेडीयूच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी, लक्षात ठेवायचं आहे. 2003 मध्ये जनता दल, शरद यादव गट, लोकशक्ती पक्ष आणि समता पक्ष या गटांचं विलिनीकरण करून जनता दल संयुक्त पक्षाची स्थापना करण्यात आली. बघा, जनता दल शरद यादव गट, लोकशक्ती पक्ष आणि समता पक्ष या गटांचं विलिनीकरण करून जनता दल संयुक्त या पक्षाची स्थापना जी आहे ती करण्यात आली होती. कधी? 2003 मध्ये. ते क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, या पक्षाला बिहार, अरुणाचल प्रदेश, मणिपूर मध्ये राज्य पक्षाचा दर्जा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. या पक्षाचं निवडणूक चिन्ह आहे बाण आणि शरद यादव जे आहेत हे या जेडीयूचे पहिले अध्यक्ष होते, लक्षात ठेवायचं. शरद यादव हे जेडीयूचे कोण होते? पहिले अध्यक्ष होते. सर येथून आता तुम्हाला एकूण याच्यामध्ये 3 ते 4 प्रश्न जास्त जनरेट होऊ शकतात. तर जनता दल संयुक्त पक्षाची स्थापना कोणत्या साली झाली? 2003 मध्ये झाली. ठीक आहे, जनता दल संयुक्त पक्षाला कोणत्या राज्यामध्ये राज्य पक्षाचा दर्जा आहे? बिहार, अरुणाचल प्रदेश आणि मणिपूर. जनता दल पक्षाचं निवडणूक चिन्ह काय आहे? बाण. जनता दल पक्षाचे पहिले अध्यक्ष कोण होते? शरद यादव. नंतर नितीश कुमार यांच्या आधी जे जनता दल संयुक्त दल याचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होते? त्यांचं नाव होतं लल्लन सिंग. ठीक आहे, जनता दलाची संयुक्त बैठक कार्यकारिणीची कुठं पार पडली? नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली होती. तर या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवायच्या. ठीक आहे, पुढचा पॉईंट आहे, जयपूरमध्ये 58व्या DGSP आणि IGSP परिषदेचं उद्घाटन. 58व्या. ओके, तर बघा, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जयपूरमधील राजस्थान इंटरनॅशनल सेंटरमध्ये 58व्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेचं उद्घाटन केलं.
हायब्रिड पद्धतीने आयोजित करण्यात आलेल्या या 3 दिवसीय परिषदेमध्ये जयपूरमधील सर्वोच्च कायदा अधिकारी आणि देशभरातून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झालेल्या विविध श्रेणीतील 500हून अधिक पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश होता. सीमा सुरक्षा, सायबर धमक्या, कट्टरतावाद आणि कृत्रिम बुद्धिमत्तेकडून उद्भवणारे धोके यासह महत्वाच्या विविध सुरक्षा संबंधित मुद्द्यावरती या परिषदेमध्ये चर्चा करण्यात आली. आता प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे, न्यूज तरी आहे पण प्रश्न कसा येऊ शकतो, तर जे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी कोठे 58व्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेचं उद्घाटन केलं किंवा 58व्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेचं उद्घाटन कोठे पार पडले, तर तुमचं उत्तर असलं पाहिजे जयपूर. ठीक आहे, याचं उद्घाटन कोणी केलं? याचं उद्घाटन केलं अमित शाह यांनी याचं उद्घाटन जे आहे हे केलेलं आहे. तर या दोन बाबी याच्यामध्ये महत्वाच्या आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एकूण 58वी ही परिषद आहे पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांची, जी जयपूरमध्ये पार पडली आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं, हे महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट आहे शीलवर्धन सिंग यांची UPSCच्या सदस्यपदी नियुक्ती. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे म्हणजे CISF चे माजी महासंचालक शीलवर्धन सिंग यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नोव्हेंबर 2021 ते डिसेंबर 2023 या कालावधीत CISF चे महासंचालक म्हणून त्यांच्या कार्यकाळामध्ये सिंह यांनी दूरदर्शी नेतृत्व प्रदान करत औद्योगिक क्षेत्रामधील सुरक्षा उपायामध्ये लक्षणीय कामगिरी केली. सिंग यांच्या नियुक्तीनंतर आयोगामध्ये सदस्यांच्या अजूनही 3 जागा रिक्त आहेत आणि सध्या डॉक्टर मनोज सोनी हे UPSC चे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. आता एकूण 2 प्रश्न तुमच्या समोर जनरेट होणार आहे त्याच्यामध्ये. तर UPSC चे शीलवर्धन सिंग यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यांनी याआधी कोणतं पद भूषवलेलं होतं? तर त्यांनी याच्या आधी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे माजी महासंचालक म्हणून त्यांनी पद भूषवलेलं होतं शीलवर्धन सिंग यांनी. आणि दुसरं म्हणजे UPSC चे अध्यक्ष म्हणून कोण कार्यरत आहेत? तर डॉक्टर मनोज सोनी हे UPSC चे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. अशा एकूण 2 गोष्टी तुम्हाला या पॉइंट्समध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, निवडणूक रोख्यांच्या 30व्या टप्प्याला परवानगी. भारत सरकारने 2 ते 11 जानेवारी 2024 या कालावधीत निवडणूक रोख्यांची विक्री खुली केली. हा या रोख्यांचा विक्रीचा 30वा टप्पा जो आहे तो ठरला, एकूण 30वा टप्पा ठरला. आता कालावधी लक्षात ठेवा, 2 ते 11 जानेवारी 2024 इथे प्रश्न जनरेट होऊ शकतो. ठीक आहे, राजकीय निधीमध्ये पारदर्शकता वाढवण्याच्या उद्देशाने निवडणूक रोखे हे रोख देणग्यांना पर्याय म्हणून काम करतात. मार्च 2018 मध्ये निवडणूक रोख्यांच्या विक्रीचं उद्घाटन झालं. स्टेट बँक ऑफ इंडियाला निवडणूक रोखे जारी करण्यासाठीची एकमेव अधिकृत बँक म्हणून निवडण्यात आलेलं होतं. लक्षात ठेवा, इथं लक्षात ठेवा. भारतीय नागरिक आणि देशात स्थापन झालेल्या संस्था निवडणूक रोखे खरेदी करण्यास पात्र आहेत आणि गेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत किमान 1% मते मिळवणारे नोंदणीकृत राजकीय पक्ष निवडणूक रोख्याद्वारे निधी प्राप्त करण्यास पात्र ठरतील. आता 3-4 बाबी याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, तर भारत सरकारने कोणत्या कालावधीमध्ये निवडणूक रोख्यांची विक्री खुली केली आणि हा याचा कितवा टप्पा ठरला? 2 ते 11 जानेवारी 2024 आणि तिसावा टप्पा ठरला. निवडणूक रोख्यांचा उद्देश काय? राजकीय निधीमध्ये पारदर्शकता वाढवणं. निवडणूक रोख्याच्या विक्रीचं उद्घाटन कोणत्या साली झालं होतं? मार्च 2018 मध्ये झालेलं होतं. कोणत्या बँकेला निवडणूक रोखे जारी करण्यासाठीची एकमेव अधिकृत बँक म्हणून निवडण्यात आली होती? State bank of India. हे इथं लक्षामध्ये ठेवून घ्या तुम्ही, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. निवडणूक रोखे खरेदी करण्यास कोण पात्र आहेत? भारतीय नागरिक आणि देशात स्थापन झालेल्या सगळ्या संस्था. तर गेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये किती किमान मते मिळवणारे नोंदणीकृत राजकीय पक्ष निवडणूक रोख्याद्वारे निधी प्राप्त करण्यासाठी पात्र आहेत? तर किमान 1% मते मिळवणारे जे काही नोंदणीकृत राजकीय पक्ष आहेत ते निवडणूक रोख्याद्वारे निधी प्राप्त करण्यासाठी पात्र आहेत, असं तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवावं लागेल. ठीक आहे, पुढची न्यूज आहे, दिवंगत न्यायमूर्ती माधव रेड्डी यांच्या जयंतीनिमित्त विशेष पोस्टल कव्हर जे आहे ते जारी करण्यात आलेले आहे. तर न्यूज बघा, डिसेंबर 2023 मध्ये दिवंगत न्यायमूर्ती माधव रेड्डी यांची 100वी जयंती आहे. ओके, या निमित्ताने उपराष्ट्रपती जगदीप धनखर यांच्या हस्ते विशेष टपाल तिकिटाचं प्रकाशन जे आहे ते करण्यात आलेले आहे. न्यायमूर्ती रेड्डी यांचा जन्म 15 ऑगस्ट 1872 रोजी झाला. भारताच्या न्याय आणि शिक्षण व्यवस्थेत त्यांनी अमूल्य योगदान दिले. न्यायमूर्ती रेड्डी यांच्या जीवनाचा मुख्य संदेश सर्वसमावेशक समाज होता. त्यांनी आंध्र प्रदेश आणि मुंबई उच्च न्यायालयांचे मुख्य न्यायाधीश तसेच महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि 1997 मध्ये त्यांचं निधन जे आहे हे झालेलं होतं. तर ह्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये 3-4 बाबी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. तर न्यायमूर्ती माधव रेड्डी यांनी कुठं काम केलेलं आहे हे तुम्हाला पहिल्यांदा आधी माहीत असू दे. तर त्यांनी आंध्र प्रदेश आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि तसंच महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून देखील माधव रेड्डी यांनी काम केलेलं आहे. मग त्यांच्या 100वी जयंती आहे. कितवी जयंती आहे? 100वी जयंती आहे. आणि ह्या जयंती प्रित्यर्थ उपराष्ट्रपती जगदीप धनखर यांच्या हस्ते एका विशेष टपाल तिकिटाचं प्रकाशन जे आहे हे देखील करण्यात आलेलं आहे. तर या 2-3 बाबी ज्या आहेत ते लक्षात ठेवा आणि 1997 मध्ये त्यांचं निधन जे आहे हे झालेलं आहे. ओके, तर अशा प्रकारच्या 10 न्यूज आहेत. तर आपला पहिलाच भाग असेल. I hope तुम्हाला सर्वांना व्हिडिओ समजलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या आणि करंट अफेअर्सचे जे डेली टार्गेट सुरू आहेत ते सर्वांनी नक्कीच फॉलो करण्याचा प्रयत्न करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.